दादा, व्हेरायटी माहिती आहे का हो? मोरलेट हा कोणती व्हेरायटी? एकोणीसशे गेला ना? धन्यवाद. एकोणीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. तर ठीक आहे राहू. एकोणीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो पाहू शकता माल, एकोणीसशे रुपये क्विंटल. याचा आहे का लेबल? लेबल बघू एकदा. ठीक आहे, चालू. एकतीसशे किती? एकतीसशे का? तुमचं गाव कोणतं भाऊ? गाव कोणतं? कुठं आलं आहे? कुठं आलं? तालुका दिंडोरीमध्ये आहात. धन्यवाद. एकतीसशे रुपये क्विंटल, एक एकतीसशे एकतीसशे रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. हां, Hello Market ना. पस्तीसशे रुपये क्विंटल. गावाचं नाव काय? दरेगाव. धन्यवाद. व्हेरायटी सांगू शकता का? व्हेरायटी कोणती? शरंगती, फाल्गुनी, सिजंटा. चांगला भाव गेला ना? पस्तीसशे. चला चांगले. पस्तीस पस्तीस
बाराटी काय?
सिजंटा म्हणजे आवक वाढली म्हणून का? आवक वाढली. अशी मोठी साईज बीट मित्रांनो, हजार रुपये क्विंटल, एक नंबर माल पाहू शकता. चला, धन्यवाद दादा.
हा फोटो काढा आमचा. हे गणेश उपाध्याय.
माऊली, किती बीट आणला आज?
एकवीस पोते, एकवीस कट्टे.
एकवीस कट्टे.
हा, अकराशे रुपये.
काय भाव दिला आज बीटाला? अकराशे राऊंड फिगर. खूप भाव कमी झाले हो.
भाव कमी झाले, खर्च परवडत नाही आता, काय करताय.
खर्च. कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं गाव तळेगाव दिघे, संगमनेर,
तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगरला अजून एक नाव आहे का?
अहमदनगर,
अहिल्यानगर म्हणतात ना?
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
धन्यवाद दादा. अकराशे रुपये क्विंटल.
हे गणेश उपाध्यांचं आहे.
नमस्कार भाऊ, तुम्ही सोबतच का?
हा मालक ते पण.
ठीक आहे. मालक चालक ते आहेत.
नाही नाही मालक ते गणेश उपाध्याय.
ठीक आहे, धन्यवाद.
हा
अकराशे रुपये क्विंटल, एक नंबर माल मित्रांनो, बीट लालिमा ना?
लालिमा, लालिमा.
धन्यवाद दादा. अकराशे हा सर्वात वरचा भाव आहे म्हटलं, सर्वात वरचा भाव.
हां, सर्वात वरचा भाव, याच्यापेक्षा भाव नाही ना.
धन्यवाद. हा तुमचाच आहे ना?
हो.
साडे अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्र. अकराशे पन्नास रुपये क्विंटल वालपापडी. तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल तुमचा आहे ना दादा? तेराशे रुपये क्विंटल, चांगला आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा. बघू दादा. सतराशे रुपये क्विंटल. गणेरगाव घ्या माऊली.
गणेश गाव, गणेश
गणेशगाव कुठं आले?
बॉडी.
मोवाडी म्हणजे दिंडोरीच्या आत का? धरा काय माल तर बघू द्या एकदा. सतराशे रुपये क्विंटल वाल पापडी अशा प्रकारचा हिरवा माल. धन्यवाद दादा. एक हजार पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो, एक हजार पाच रुपये क्विंटल.
चौदाशे ऐंशी का हो माऊली? ठीक आहे. खतवडच्या दिंडोरी. चौदाशे ऐंशी रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाव. हा चंद्रकोर आहे का?
हो.
अच्छा अच्छा, धन्यवाद. अशा प्रकारची आवक आवक पाहू शकता मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये क्विंटल, तीनशे पन्नास रुपये क्विंटल दिव्य व्हेरायटी. माल एकदम सुपर आहे, मालाला तोड नाही नाही. अशा प्रकारच्या भुईमुंग शेंगाची आवक पाहू शकता मित्रांनो. कुठून कुठपर्यंत भाव झाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त? भुईमुंग शेंगा हां साडेसात हजार गेली ना, म्हणजे एक नंबर भाव, एक नंबर माल.
एक नंबर
आणि कमीत कमी साडे सात.
साडेसात सात हजार.
धन्यवाद. साडेसात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भुईमुंग शेंगा चौतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा ज्वाला मिरची पाहू शकता. काय म्हटले?
नववा पुढे आहे, नववा
नववा खुडा आहे, नववा खुडा, चौतीसशे रुपये. नमस्कार दादा, आपली आहे का ती आहे ना? अच्छा अच्छा. ही चौतीसशे रुपये क्विंटल ज्वाला मिरची. कोणती ज्वाला आहे का भाऊ? ज्वाला मिरची मित्रांनो. काय भाव गेली? पाच पाच हजार रुपये क्विंटल ज्वाला मिरची मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. घ्या पाच हजार रुपये. ठीक आहे, जाऊ द्या, घेतली घेतली, काय हरकत नाही.
ते मिरच्या काढून घेऊन राहिले ना.
घ्या भाऊ.
त्यांनीच गेले ना पोते, त्यालाच नाही घेत. हो भाई चला. त्यांनीच घेतले ना पोते.
गेली साडेपाच गेली.
ही कोणती व्हेरायटी आहे?
गौरी.
ही काय भाव गेली? साडेचार ना? साडेचार हजार रुपये क्विंटल गौरी व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडेचार हजार रुपये क्विंटल गौरी व्हेरायटी. आणि कोणती अजून काय भाव गेली?
तलवार.
ती काय भाव गेली तलवार?
तलवार साडेपाच.
साडेपाच हजार रुपये. ही ना?
हा.
अच्छा, ही तलवार मिरची साडेपाच हजार रुपये क्विंटल. माऊली, आपलं गाव कोणतं? तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. साडेपाच हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारची पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी दादा मिरचीची? काय भाव गेली आज? पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. आणि किती माल आणला होता बंधू? तीन साडेतीन पोते. याच्यावरती पण भाव आहे का? शेवटचा इथंच भाव थांबला का? माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका कळवण, जिल्हा नाशिक. ही गौरी व्हेरायटी ना? किती तोडा आहे तरी? तोडा किती आहे तोडा? संपत आली का मधात हाव का सुरुवातीला संपत आली? दहावा बारावा. धन्यवाद दादा. साडेपाच हजार रुपये क्विंटल गौरी व्हेरायटी मित्रांनो. चला धन्यवाद. एक हजार रुपये शेकडा अशा प्रकारची लहान जोडी पाहू शकता मित्रांनो. एक हजार रुपये शेकडा,
दहा रुपये पडती.
एक हजार रुपये शेकडा. जोडी किती लहान आहे.
काय पॅक पेणार खाणार सोडून द्यायचं.
चौदाशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सातशे आठशे ग्राम जुडी आहे. चौदाशे पाच रुपये शेकडा मेथी, चौदाशे पाच रुपये शेकडा. तर या ना इकडं. <laughs> माऊली, किती जुड्या आणल्या होत्या आज मेथी?
साडेपाचशे
काय भाव दिला आज? अठराशे साठ.
अठराशे साठ रुपये.
कसा भावामध्ये बरं आहे का कसं कमी आहे जास्त आहे?
कमीच आहे खर्चाच्या मानाने.
खर्चाच्या मानाने. आता अठराशे साठ गेली आज. याच्या आधी किती गेली होती?
चालू होती ती चौदाशे रुपये.
काल चौदाशे. थोडी सुधारणा आहे भावामध्ये. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिरवाडी वणी, ना निफाड, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. अठराशे साठ रुपये शेकडा. एकदम भारी हा मेथी. चला, हे पाचशे पन्नास का साडेपाचशे?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये शेकडा शेपू मित्रांनो. अशा प्रकारचा माल एक किलोपर्यंत जोडी. आज आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू आठशे रुपये शेकडा. पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचे कांदापात पाहू शकता मित्रांनो. एक किलो प्लस जोडी आहे. पंचवीसशे रुपये शेकडा. कमीत कमी बाजारभाव एक हजार रुपये शेकडा. आज किती जुड्या आणल्या दादा?
आज साडेचारशे.
कोणती गावठी कोथिंबीर ना? काय भाव दिला आज? पंधराशे.
चौदाशे काही पंधराशे.
पंधराशे. ओके, धन्यवाद. गावठी कोथिंबीर आहे ना? चला, चांगली गेली. अजून थोडं वाढायला पाहिजे भाव का हो? किती वाढायला पाहिजेत
काय
भाव? किती वाढायला पाहिजेत तरी?
भाव? कमी कमी अडीच हजाराच्या आसपास जायला पाहिजे.
अडीच हजार पाहिजेत.
तेव्हा मग थोडंफार.
आता भावच पडलेले आहेत, डाऊन आहेत का हो माऊली?
हा, सध्या सध्या डाऊन.
चला, तरी बाकीच्यापेक्षा बरी गेली मग आपली.
हा हा, बरे.
पंधराशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. धन्यवाद. <coughs> गावठी कोथिंबीर बावीसशे सत्तर रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बावीसशे सत्तर, एक किलोपर्यंत जोडी आहे. बावीसशे सत्तर, बावीसशे सत्तर रुपये शेकडा. घ्या हो लेबल साहेब. चोवीसशे पन्नास. कंपनी साईनाथ कंपनी मित्रांनो. चोवीसशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चोवीसशे पन्नास रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, एक किलोपर्यंत जोडी आहे. एक किलो प्लस.